सन 2005 व 6मध्ये महाराष्ट्र शासनातर्फे महामुंबई सेझ कंपनीने उरण, पनवेल, पेण तालुक्यामधील जमीन मिळकती सेझ प्रकल्पाकरता खरेदी करून परस्पर स्वतःच्या नावे करून घेतल्या होत्या. सदर वेळी सेझ स्थापनेअगोदर विकास आयुक्त यांनी त्या दिनांकी 16/6/2005 रोजीच्या आदेशानुसार सेझ कंपनीने खरेदी केलेल्या जमीन मिळकती 15 वर्षांमध्ये न वापरल्यास अथवा त्यावरती प्रकल्प उभा न केल्यास संबंधित शेतकऱ्यांनी मागणी केल्यास सदरच्या जमिनी मिळकती संबंधित शेतकऱ्यांना मूळ किमतीला परत द्याव्या लागतील. महामुंबई सेझ कंपनीने जमीन मिळकती ताब्यात घेऊन आज जवळजवळ 17 वर्ष पूर्ण झाली व उरण, पनवेल, पेण तालुक्यामधील संबंधित शेतकऱ्यांनी मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम 63(1)(अ) अनुसार जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांकडे चौकशी अर्ज दाखल केला. त्याची सुनावणी होऊन 15 फेब्रुवारी 2023 रोजी निकालाकरता प्रकरण ठेवण्यात आले. परंतु सदरच्या बाबीस 18 महिने होऊन सुद्धा अप्पर जिल्हाधिकारी रायगड यांनी निकालपत्र दिले नाही, म्हणून ॲडव्होकेट कुणाल दत्तात्रय नवाळे यांनी उच्च न्यायालय मुंबई यांकडे रीट याचिका 1651/2024 दाखल केली. त्यावर दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी सुनावणी होऊन उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती फिरदोशी पुनीवाला व BP Colabawala यांच्या संयुक्त न्यायालयाने जिल्हाधिकारी रायगड अलिबाग यांना 4 आठवड्यामध्ये सदर प्रकरणाचा निकाल लावण्याचे आदेश दिले. त्याची पुढील सुनावणी आता 4 सप्टेंबर 2024 रोजी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे सर्व सेझग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष आता सदरच्या निकालाकडे लागले आहे.